शेतकरी बांधवांनो, आज आपल्या ऊस पिकाला बाळबांधणी करण्याचं काम चालू आहे. आता आपल्या ऊसाला 60 दिवस पूर्ण झाले आहेत आणि दुसरा खताचा डोस आपण टाकलेला आहे आणि लगेच ही बाळबांधणी करतोय. तर ही जी साधी वाटणारी जी पद्धत आहे ना, ते तुमच्या ऊसाचं उत्पादन दुप्पट करू शकते. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. बाळबांधणी म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर ऊसाच्या ओळीमध्ये माती चढवून ऊसाला आधार देणे म्हणजेच बाळबांधणी. आता बाळबांधणी कशा प्रकारे केली जाते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर आता याचे काय फायदे होतात ते जाणून घेऊया. तर बाळबांधणीमुळे ऊसाला आधार मिळतो आणि ऊसाची बेटं पक्व होतात आणि ऊस पडत नाही. खालच्या कळ्यांमधून नवीन फुटवे निघतात, त्यामुळे आपल्या ऊसाचा फुटवा वाढ होते. मातीमध्ये ओलावा टिकून राहतो आणि खत पण मातीआड होतं आणि खतांचा परिणाम अधिक होतो. तर शेवटी आपल्या ऊसाच्या उत्पादनामध्ये वाढ होते. तर असे भरपूर फायदे आपल्याला बाळबांधणी केल्यामुळे मिळतात. तर शेतकरी बांधवांनो, कोणता खताचा डोस मी टाकला होता ते जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करा.